आपण पाहत आहात Satyadarshan News.
तिसऱ्या टप्प्यात राज्यात 54,9% मतदान कोठे? किती टक्के मतदान पहा. देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यातील 11 लोकसभेच्या जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. तिसऱ्या टप्प्यात राज्यात 54.9% मतदान झाले. यातच कोल्हापुरात सर्वाधिक 63.71% मतदान झाले, तर बारामतीत सर्वात कमी 47.84% मतदान झाले आहे. लातूर 55.38%, सांगली 52.56%, बारामती 47.84%, हातकणंगले 62.18%, कोल्हापूर 63.71%, माढा 50.00%, धाराशिव 56.84%, रायगड 50.31%, रत्नागिरी सिंधुदुर्ग 53.75%, सातारा 54.74%, सोलापूर 49.17%. दरम्यान लोकसभा निवडणूक 2024च्या तिसऱ्या टप्प्यातील 93 जागांसाठी मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेले मतदान सायंकाळी 6 वाजता संपले. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 64.8% लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. आसाममध्ये सर्वाधिक 75% मतदान झाले, तर महाराष्ट्रात सर्वात कमी 53% मतदान झाले.